नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चिकन बिर्याणी करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला आपण आधी मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी मी इथे चवीनुसार मीठ घालते, त्याच्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. इथे मी दही घेतले 50 ग्रॅम, ते घालूया त्यात. ते लाल तिखट घालूया 1 चमचा भरून, पाव चमचा हळद घालूया, 1 चमचा बिर्याणी मसाला घालूया, त्यातच चमचा कसुरी मेथी घालूया. जास्त मसाले आपण त्यात घालणार नाही आहोत. आणि हे व्यवस्थित हाताने मिक्स करून एक 1.5-2 तास आपण हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. हे आपण असंच ठेवून देऊया. इथे मी पाव किलो तांदूळ घेतला आहे, बासमती तांदूळ. तो आपण 1-2 पाण्याने धुवून भिजत घालून ठेवूया. तांदूळ मी दोनदा धुवून घेतला आहे आणि आता एक वरती अर्धा इंच पाणी ठेवलं आहे आणि आपण हा असाच अर्धा तास भिजत ठेवूया. हे मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात आपण तेल घालूया. 2 छोट्या पाल्या तेल घातलं आहे मी. तेल चांगलं तापलं आहे, त्यात अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुललं आहे. 2 तमालपत्र घातले आहेत. मी एक कांदा घेतला आहे उभा चिरून, तो टाकूया आपण त्याच्यात. इथे टॅमॅटो घेतला आहे उभा चिरून, तो पण त्याच्यात घालूया. कांदा टॅमॅटो चांगला आपला भाजला आहे. आता आपण त्याच्यात ते मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते आपण घालूया त्याच्यात. चांगलं मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं चिकन आपलं शिजवून घेऊया.
हे मी चिकन एक 5 मिनटं शिजवून घेतलं आहे झाकण ठेवून. आता हे आपण जे तांदूळ भिजत घातले होते ते मी चाळणीवर गाळून घेतले, ते त्याच्यात मिक्स करूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट नाही आहेत, त्या 2 घेतल्यात, त्या त्याच्यात घालूया. आणि बाजूच्या शेगडीवर मी पाणी ठेवलं आहे, 2 वाट्या चांगलं गरम झाले ते आपण यात घालूया, कारण आपण तांदूळ 1.5 वाटी घेतला होता आणि तो भिजत घातला होता, चांगला भिजला होता तांदूळ. तर आता आपण त्याच्यात चमचा साजूक तूप घालूया, वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून झाकण लावून त्याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. असा आपला मस्त झटपट असा पुलाव तयार झालेला आहे. चिकन बिर्याणी म्हणा किंवा चिकन पुलाव म्हणा, असा मस्त तयार झालेला आहे, सुटसुटीत. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.